राष्ट्रभक्त मजदूरो.
खानावमधील जिंदाल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कामगार शोषणाचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. किमान वेतन, P F, E S I bonus आणि ओव्हरटाईम न दिल्याचा आरोप करत भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून कामगारांनी थेट कंपनी गेटवर युनियनचा फलक लावून आंदोलनाची भूमिका घेतली आहे. कंपनीत दोनशेहून अधिक कामगार कार्यरत असून रोज बारा तास काम करूनही ओव्हरटाईम न मिळाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टचे उल्लंघन झाल्याचा दावा करण्यात आलाय. प्रकरणाची दखल घेत सहाय्यक कामगार आयुक्त रायगड यांनी सहा जानेवारी रोजी संयुक्त बैठक बोलावली आहे. भारतीय मजदूर संघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णा धुमाळ यांनी कामगारांना न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष Anna Dhumal, general secretary advocate Anil Dhumane, Jindal industries private limited कंपनीच्या युनिटी कमिटीचे अध्यक्ष सुनील सोनावणे, उपाध्यक्ष लक्ष्मण पवार, शुभम चव्हाण, सचिन निती जाधव, सहसचिव विजय मिश्रा, खजिनदार संतोष पाटील, सहखजिनदार दिनेश दुबे आदी पदाधिकारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मॅनेजरचा पर्सनल मॅनेजर मालक येतो, ते बोर्डाचं उद्घाटन करतो, असे अनुभव आहेत. पण या जिंदाल कंपनीमध्ये दुर्दैव आहे की ते बोर्डाला परवानगी देत नाही. आम्हाला बोर्ड लावलेला आहे. बोर्ड लावला म्हणजे काय केलंय, गेले सहा महिने आपली तुमची सोयरीक आहे, आम्ही तुम्हाला पत्र पाठवलीच, तुम्ही संमती देत नाहीत. आज तुमच्या गळ्यामध्ये आम्ही मंगळसूत्र घातलेलं आहे, त्यामुळे आता मंगळसूत्र आम्ही घातले, तुमच्या संमतीशिवाय घातलेलं आहे आणि त्यामुळे हे मंगळसूत्र फार दिवस तुम्ही लपून ठेवू शकत नाही. आज नाही उद्या दुनियासमोर उघडं होणार आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आता हे केलेले आम्हाला तुम्ही स्वागताला बोलवा. या ठिकाणच्या उद्योगाची भरभराट, टर्नेज वाढवणं, इफिशियन्सी वाढवणं, प्रोडक्टिव्हिटी वाढवणं, शिस्तीचं पालन करणं हे मजदूर संघ करतो. अनेक कंपन्यामध्ये, मोठ्या मोठ्या कंपन्यात युनियन आम्ही चालवली, अन्य चालवली, मी चालवली. त्या ठिकाणी पर्सनल मॅनेजर आहेत, वकील आहेत, कन्सल्टंट आहेत. पण भारतीय मजदूर संघाची युनियन झालं तर हजारो कामगारांचं स्वागत केलं तर लक्षात येतं की आता आपल्याला कन्सल्टंट वकिलांची गरज नाही, हेच सगळं करतात ते. तर त्यामुळे एका ठिकाणी आपण राहून ठिकाणी दोन्ही बाजूनी विचार करणं युनियन सिच्युएशन हे आमचं काम आहे, परंतु आम्हाला करावं लागलं हे दुर्दैव आहे. अनेकांच्या भाषणात आलं की आता आम्हाला बऱ्याच फॅसिलिटी मिळायला लागल्या, मिनिमम वेजेस मिळायला लागलं, आमका मिळायला लागलं, ओव्हर टाईम आम्हाला द्यायला सुरुवात केली. फार उपकार केले नाही, हे पहिल्या दिवशी केलेलं पाहिजे. आणि ही करणारी यंत्रणा जी आहे त्या यंत्रणाच्या मागं लागून अनिल रावनी हे करून दिलेलं आहे. तेवढं आपण भागलेलं नाही, आपण मागणी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणची भरभराट झाली पाहिजे, नो डाऊट. आपल्या गाववाले आणि परिसरातल्या लोकांना सांगत की या ठिकाणी तुम्ही सुधीर पा या पाटलांना बोलवा. त्या परिसरामध्ये त्यांनी इतिहास घडवला, इतिहास युनियनचा, कामगारांच्या सगळ्या कामगारांचं भलं, सगळ्या कंपनीच्या कामगारांचं भलं असं घडवले. असे अनेक आंदोलन आपण केली. खोपोली खालापूर न्याय समिती आपण स्थापन करून त्याही ठिकाणी न्याय मिळवून दिला आहे. आमचं मागणं काय योग्य मोबदला, योग्य मोबदला काय? मी आमच्या सरपंच आणि राजकीय सगळे काम करतात त्यांना मी सांगेल, तुमची शेती, मी पण शेतकरी कोकणातलाच. आता माझी शेती आहे, शेती माझ्या बापाची आहे, बैल माझ्या बापाचे आहेत, विहीर माझ्या बापाची, सातबारा माझ्या नावावर आणि शेती करायला दिली मी इकडे युनियनचं काम करतो दोघांना. हिसाब काय होतो? अर्धलीन म्हणतात, काही ठिकाणी वाट्याने म्हणतात. म्हणजे सगळं सातबारा माझ्या नावावर, जिंदाल तुमच्या नावावर सातबारा आहे, शेती तुमच्या नावावर आहे, कंपनी तुमच्या नावावर आहे, प्रॉपर्टी तुमच्या नावावर आहे. आणि या देशाची हजारो वर्षाची परंपरा आहे, जो श्रम करतो त्याला मोबदला काय, तर अर्धलीचा हिस्सा म्हणतात. सोनं ऐकून घ्या तुम्ही, आपल्या तिथे जायचं, अर्धलीचा हिस्सा म्हणतो आम्ही. जर तिथं जर भात शेती आम्ही भात लावलं आणि पन्नास पोती जर झाला साळ, तर हिशोब काय होतो अर्धलीचा? पन्नास पोतीला पंचवीस पोती. आता जर जिंदालला हिसाब लावला पंचवीस पोतीचा अर्धलीचा, एकाचा पगार पाच लाखाच्या खाली निघत नाही, एकाचा निघत नाही आज. म्हणजे.
पगाराच्या आशेने सर्व कर्मचारी काम करायला लागले आणि येत्या सहा महिन्यातच कंपनीला चांगलं ग्रोथ करून दाखवलं. इथल्या कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जो तीन हजाराचा प्रोडक्शन होता तो आठ हजारावरती पोहोचला आणि आठ हजारावर पोहोचल्यानंतर कंपनीच्या अपेक्षा वाढल्या आणि त्याच कामगारांकडून तीच मॅन पॉवर त्याच मॅन पॉवर मधून काम करून तीन हजारावरून आठ हजारावर नेलं आणि अजून अपेक्षा वाढल्या. मी म्हटलं काय तुमची ब्रिटिश कंपनी आली की काय? त्या महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत, ब्रँड दाखवतायत पण कामगारांची मात्र पिळवणूक करून घेत आहेत. आज अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये युनियन आहेत. साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे की अनेक युनियन येतात आणि कामगारांची मजुरी खाऊन निघून जातात. आज आम्ही भारतीय मजदूर संघाला का निवडलं? आज आम्ही इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम पाहतोय. आमच्या डोळ्यासमोर अनेक ठिकाणच्या युनियन आहेत. आमच्या खालापूर, कर्जत, रायगडमध्ये अनेक युनियन आहेत इथल्या स्थानिक. पण आम्ही भारतीय मजदूर संघाला निवडलं की आम्हाला एक अपेक्षा आहे की आम्हाला भारतीय मजदूर संघ हे आपल्याला न्याय देणार म्हणजे देणार. तुम्ही कंपनीला सहकार्य करून, कामगारांनाही सहकार्य करून आणि दोघांचंही म्हणणं समोरासमोर ऐकून मग कामगारांना तिथे आपल्या संघाची भूमिका बजावून डुमने सरांनी अनेक पत्र पाठवले. त्या पत्राला त्यांनी उत्तरं दिली नाही. आमच्या बरोबर कामगारांना सांगितलं का तुम्ही बसा. मी स्वतः कंपनीबरोबर सहा महिने चर्चा करत होतो साहेब. सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तुम्हाला देऊ देऊ एवढीच आश्वासनं राहिली. इथला जो मला असं वाटलं की पीएचडी गेली, जिंदाल आले, तर पीएचडी मध्येही इथले स्टाफ जे होते कर्मचारी तेही खूप दादागिरी करायचे आणि तीच भूमिका घेऊन जिंदाल इंडस्ट्रीचा त्यांचा जो अजेंडा होता पीएच स्टीलचा, तोच अजेंडा त्यांनी राबवला. गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी साहेब तुम्हाला कॉल केलं होतं मी, आपला एक लीडर आहे शुभम चव्हाण, यालाही त्यांनी कंपनीतून काही नोटीस न देता बाहेर काढलं. म्हटलं आम्ही युनियन लावून सुद्धा तुम्ही जर का आम्हाला बाहेर काढताय तर आम्ही वैयक्तिकरित्या संघटित कामगार म्हणून लढलो तर आम्हाला कितपत दाद देणार तुम्ही? म्हणून आतापर्यंत आलेल्या चर्चेमध्ये काही निष्पन्न झालं.
कामगारांकडे देखील पाहण्याची गरज ही तुमच्या आहे, त्या तुम्ही लक्षात ठेवा. आमच्या भूमीकडे आणि आमच्या कमतरतेकडे न पाहता या कामगारांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी योगदान दिलं पाहिजे. आज जर या ठिकाणी गेले पंधरा सोळा वर्ष कामगार काम करत असतील, दोन हजार पंधरा पासून दहा हजार कारखाना असेल आणि कामगार मात्र त्या स्थितीमध्ये राहणार असेल तर हे काय योग्य नाही. त्यामुळे कामगारांची ताकद काय आहे हे दाखवण्याची वेळ या जिंदल ग्रुपने आणावी नाही, ही मात्र मी त्यांना आज या प्रसंगी त्यांना विनंती करतो. कारण भारतीय मजदूर संघ मगाशी सांगितले गेले, राष्ट्रहित, उद्योगित आणि कामगारहित या पद्धतीने आम्ही सूत्र करतो. एक आहे, आपण सत्तर वर्ष पूर्ण केली आहेत भारतीय मजदूर संघाने आणि सत्तर वर्ष एकोणीसशे पंचावन्न एकोणीसशे पंचावन्न जे आपण दिलं राष्ट्रहित, उद्योग आणि कामगारहित याच त्रिसूत्रीवरती भारतीय मजदूर संघ आज देखील काम करतोय. अनेक संघटना आल्या, अनेक संघटना गेल्या, पण भारतीय मजदूर संघ एक संघ ही भारतीय मजदूर संघ चाललेले आहे आणि या त्रिसूत्रीवरती चाललेलं आहे, तर आपल्यामध्ये कोणताही बदल झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की कामगारांच्या जीवावरतीच ही भारतीय मजदूर संघ चाललेली आहे आणि देशभरातली एक नंबरची संघटना आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील असलेल्या कामगारांनी, विशेष करून आपल्या रायगड जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण आपल्या ताकदीवरती काम करायचं आहे. आणि इथं जरी असले आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असले, आमचे माननीय अण्णा धुमाळ जरी असले तरी या ठिकाणी जर आले नाहीत तरी देखील आपण सर्वांनी मजदूर संघ म्हणून काम करायचं आहे. कारण प्रत्येक कार्यकर्त्याच्या जीवावरती भारतीय मजदूर संघ आहे. त्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे, अनेक संघटनांमध्ये आणि भारतीय मजदूर संघामध्ये हा फरक आहे. मी जर या ठिकाणचा अध्यक्ष असेल, संघटनेचा अध्यक्ष असेल तर मीच मोठा असं भारतीय मजदूर संघाचं नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता देखील भारतीय मजदूर संघाचं काम करू शकतो आणि तो कार्यकर्ता काम करेल. त्यामुळे अनेक ठिकाणी संघटना ज्या काम करतात त्यांच्या नावाने करतात.
आज तुमच्याशी नाही, तुम्ही राहिलं पाहिजे, तुम्हाला तुमचा जो काही लाभ असेल तो मिळाला पाहिजे, पण कामगारांना देखील त्यांच्या घामाचा आणि कष्टाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यामुळे मी यांना देखील म्हटलं होतं की तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा करा. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली, अनेक प्रश्न त्यांचे सुटले. त्यांना माहिती आहे की किमान वेतन आज न उद्या आपल्याला द्यावंच लागणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांना ते देणं भाग पडलं. पण हे लक्षात घ्या, हे सहजासहजी त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्यांना जेव्हा भारतीय मजदूर संघ कोण आहे हे जेव्हा त्यांना माहिती होतं तेव्हा त्यांना माहिती आहे की आपल्याला ह्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि झक मारत त्यांना त्या ठिकाणी ते द्यावं लागलेलं आहे. पण आपल्याला तेवढ्यावर आपलं समाधान नाहीये, आम्ही त्यांना त्यांच्याबद्दल धन्यवाद देऊ, पण आमचं जे चार्टर ऑफ डिमांड आहे त्या मागणी पत्रावर आमची चर्चा सुरू आहे.
बाकीच्या लोकांना तुम्ही पगारवाढ करता आणि स्थानिक कामगारांना जाणीवपूर्वक तुम्ही पगारवाढ देत नाही, हे बरोबर नाहीये. आमची विनंती आमच्या व्यवस्थापनाला अशी आहे की या ठिकाणी तातडीने हा विषय तुम्ही संपवला पाहिजे. आम्ही या ठिकाणी कामगार आयुक्तांना देखील मध्यस्थीचं पत्र दिलं आहे. सहा तारखेला आता मग कामगार उपायुक्तांनी चर्चेला देखील त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. जर व्यवस्थापनाने चर्चेतून विषय चांगला सोडवला तर चांगलं आहे, नाहीतर या ठिकाणी कामगार उपायुक्तांची मध्यस्थी घेऊ. त्याच्यातूनही जर प्रश्न सुटला नाही तर कामगार मंत्र्यांच्या बरोबर देखील आपल्याला मिटिंग लावता येईल आणि ती देखील व्यवस्था भारतीय मजदूर संघ म्हणून आपण नक्की करू. पण या ठिकाणी हा कायदा, हा कारखाना चांगला चालला पाहिजे, त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, त्याबरोबर कामगारांचं जीवनमान देखील उंचावलं पाहिजे आणि त्यांना देखील चांगला मोबदला मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तुमचा विकास झाला पाहिजे, तुमच्याबरोबर गावचा झाला पाहिजे, गावच्या नागरिकांचा झाला पाहिजे, कामगारांचा झाला पाहिजे. पण केवळ तुमचा विकास होत असेल आणि काही दोन चार पाच जणांचा होत असेल तर कामगार.
Karjat Live जतीन मोरे, खोपोली.